तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
You're a superhero.
Okay तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर मी मित्रांनो तुम्हाला बीटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे आहे ते आपले हे तुम्हाला वेबसाईटवरती दिलेले आहेत. वेबसाईट लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथे सुरुवातीला आपले बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो पंधरा सेकंद तेरा पंधरा ते तेरा सेकंद आपले बीटमार्क सॉन्ग आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत सुरुवातीला यायचं आहे. इथं एक नंबरचा बीट सोडायचा आहे, परत दोन नंबरच्या बीट जवळ यायचं आहे आठ सेकंदाजवळ. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून ऋता जोगळे यांचे तुम्हाला फोटो दिलेले आहे. इथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला सिम्पली प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, फोटोवरती क्लिक करून पुढच्या बीट जवळ जाऊन मित्रांनो हा जो पार्ट आहे एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून घ्यायचा आहे. प्लसवरती क्लिक करून मित्रांनो जिथे जिथं आपल्याला फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे त्यासाठी वरती तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. तर फिल कॉम्पोजिशन एरिया करू म्हणजे आपला फोटो जो आहे इथून आपल्या साईजनुसार बसून जाईल. तर बघू शकता मी इथून व्यवस्थित फोटो जे आहेत आपले ॲड करून घेतो. तोपर्यंत तुम्ही अजून देखील आपला व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब पण करून घ्या. तर बघू शकता मी इथून फोटो जे आहेत व्यवस्थित ते ॲड करून घेतो. ओके, तिथे मी मित्रांनो लास्टचा फोटो पण जो आहे तो आपण ॲड करून घेतलेला आहे. तर लास्टला मित्रांनो तुम्ही फोटो जो आहे तो ॲड केला नसला तरी चालेल बारा पॉईंट अठ्ठावीस सेकंदानंतर. तर मित्रांनो मला इथे ॲड करून घेतल्याच्यानंतर बॅक यायचं आहे. इथून शेक इफेक्टमध्ये आपल्या यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथे मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की जो दोन नंबरला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्याचा इफेक्ट मित्रांनो तुम्ही कॉपी करून घ्या आणि आपल्या बीटमार्क सॉन्गमध्ये परत या. बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर इथून मित्रांनो सुरुवातीला आल्याच्यानंतर पाच पॉईंट दोन सेकंदाचा फोटो आहे मित्रांनो त्या पुढचा, त्यावरती क्लिक करायचं आहे. ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. हा, हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून द्यायचा आहे मोठ्या फोटोला. परत थोडं बॅक या आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये परत या. आल्याच्यानंतर मित्रांनो इथे तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टचा कॉपी करायचं आहे, बॅक यायचं आणि आपल्या परत बीटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर परत तिच्या पुढचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून इथून इफेक्ट ह्याला पेस्ट करून घ्या. त्यानंतर परत बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टचा कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे आणि परत आपल्या बीटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो जिथं आपला मोठा फोटो होता त्या मोठ्या फोटोच्या पाठीमागे सर्व फोटो जे आहेत त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट मित्रांनो तुम्हाला पेस्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि तीन डॉटवरती क्लिक करायचं. तीन डॉटवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर कोपऱ्यात तुम्हाला मित्रांनो खाली ऑप्शन दिसत असेल पेस्ट इफेक्टचा, त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. मी तुमचा इफेक्ट जो आहे तुमच्या फोटोला पेस्ट होऊन जाईल. तर मित्रांनो बघू शकता लास्टच्या दोन्ही पण फोटोना मी इफेक्ट जो आहे हा इथून व्यवस्थित पेस्ट करून घेतलेला आहे.
पेस्ट करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो इथून आपला फोटो राहिला आहे, इथून ह्या फोटो मी फोटोला इफेक्ट पेस्ट करून घेऊ. घेतल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये परत यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो लास्टच्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इफेक्टचा कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आणि आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आता आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, जिथं आपला मोठा फोटो होता मोठा, तिच्या पुढच्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे तिथून पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे उरलेले जेवढे आप-, आपले फोटो असतील आता त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे तिथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी कशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करत आहे. मागाशी जसा आपण इफेक्ट मित्रांनो पेस्ट केला होता तशाच प्रकारे इफेक्ट ह्याला पण पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी फोटोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो तुम्हाला आणि तीन डॉटवरती क्लिक करून कोपऱ्यात पेस्ट इफेक्टचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. मी तुमचा इफेक्ट जो आहे तिथून पेस्ट होऊन जाईल. परत सुरुवातीला यायचं आहे तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो तुम्ही इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड ॲड करून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला लास्टला यायचं आहे, मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून लोगो तुमचा लहान करून घ्यायचा आहे, इतका लहान केला तरी चालेल. परत एक नंबरच्या ऑप्शनवरती येऊन तुम्हाला कोण मग तुमचा लोगो तुम्हाला कुठे सेट करायचा असेल तिथे तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. मी वरती सेंटरला सेट केलेला आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत मित्रांनो तुम्हाला सेटिंग्स आला शेअरचा आयकन आहे त्यावरती क्लिक करून इथून आपला हा जो व्हिडिओ आहे इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.